आज शेतीमध्ये काही काम आहे, तर आपण काढली आपली गाडी, केली स्टार्ट. सकाळी थंड हवेचा आनंद घेत आपण निघलो शेताकडे. थंडी खूप जास्त आहे, वातावरण खूप थंड आहे मित्रांनो. तर आपण जात आहोत शेताकडे. सकाळचे सुंदर असे दृश्य, असे सुंदर वातावरण, चारीकडून पशु पक्ष्यांचा आवाज येत आहे. तर आपण बघू शकता किती शांत आणि थंडगार वातावरण आहे सकाळी. इथं समोरच मूंग लावलेला आहे. तर हा आहे मूंग, थोडासा थंडीमुळे अकळला आहे. तिकडे सूर्यनारायण पर निघत आहे. तर चला मग समोर जाऊया. इकडे गहू लावलेला आहे आणि तिकडे विहीर. सकाळचे हलके हलके ऊन आणि किती सारे दवबिंदू. दोन्ही वाफ्यांच्या मधोमध आपण मक्याची लागवड केलेली आहे, जेणेकरून जे आपले गाय आणि म्हैस आहे त्यांना चाऱ्याची मुबलक व्यवस्था झाली पाहिजे. तर आता आपण तिकडे जाणार आहोत. तर हरभरा जो आहे तो सोंगण झाल्यानंतर त्यांची गंजी मारली आहे. पक्ष्यांचा पूर्ण किलबिलाट होत आहे, कारण की सकाळचे वातावरण हे खूप सुंदर आहे. तर ही आहे हरभऱ्याची गंजी. तर या गंजीला ऊन द्यायचं आहे. चला तुम्हाला हरभरा पण दाखवतो. हे आहे मित्रांनो शेतकऱ्याचं सोनं. शेतकऱ्याचं एकदम जबरदस्त काही नाही, 24 घंटे आपल्या मर्जीचा मालक. हे बघा, हे आहे आजची झोपायची व्यवस्था. म्हणजे कसं निवांत, आपले आपण मालक. एवढ्या थंडीत पण जे काम करायचं ते शेतकरी करतोच. तर पहिल्या नोझलपासून शेवटच्या नोझलपर्यंत पाणी भरायला जरा टाइम लागतो. हे बघा, हे बघा, आता शेवटचं येत आहे. हे बघा, पुढे पुढे पाणी जात आहे, तसं तसं शेवटचं पण उडायला लागलं. आता हे शिप पूर्णपणे चालू झालेलं आहे. तर आपल्याला थोडा साईडला व्हावं लागेल, कारण की आपण ओलं होऊ शकतो. तर ही गंजी आपल्याला आता वाहू घालायची आहे. तर चला आपण पण जाऊ मदत करायला. इथे दोन चिमण्या बसलेल्या आहेत. आता ऊन तपून राहिलं तर थोडं पाण्याची तर गरज भासणारच आहे. त्यासाठी आपण आलो पाणी भरायला, पण म्हणून लवकर लवकर बॉटल भरत आहे आणि निघत आहे. त्या अगोदर या शेतामध्ये केळी लावली होती, त्याच्यानं जागोजागी केळीचे झाडं निघाले आहेत. मित्रांनो, दुपारची वेळ झालेली आहे आणि आता आपण जात आहोत घरच्या वाटेला, कारण की आता दुपार झालेली आहे.